काना शब्द तीन अक्षरी शब्द. आ रा म आराम. आ म चा आमचा. का र न कारण. का ग द कागद. खा य ला खायला. खा र ट खारट. गा वा त गावात. गा ज र गाजर. घा टा त घाटात. घा ग र घागर. चा ना श चाणाक्ष. चा ल क चालक. छा न च छानच. छा न सा छानसा. जा स्त जास्त. जा ता त जातात. झा क न झाकण. झा डा त झाडात. टा क ला टाकला. टा च न टाचन. ढा क ला ढाकला. ढा क न ढाकण. ता टा त ताटात. ता ला त तालात. दा द र दादर. दा रा त दारात. धा ड स धाडस. धा व त धावत. ना ट क नाटक. ना य क नायक. पा च न पाचन. पा ल क पालक. फा य दा फायदा. फा ट क फाटक. बा ल क बालक. बा जा र बाजार. भा र त भारत. भाषण भाषण. माघार माघार. माकड माकड. यावर यावर. यातना यातना. राजाला राज्याला.
राघव राघव. लाभाचा लाभाचा. लावला लावला. वाचन वाचन. वाकडा वाकडा. श्यामल श्यामल. शारदा शारदा. साखर साखर. सागर सागर. हातात हातात. हासरा हासरा. ज्ञानदा ज्ञानदा. ज्ञानाचा ज्ञानाचा. श्रावण श्रावण. त्रासच त्रासच.